मराठा आरक्षणासंदर्भातली मोठी अपडेट आहे. उद्या विधिमंडळाचं विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे. मात्र या अधिवेशनात जरांगेंना ज्याबाबत शब्द देण्यात आलेला त्या सगळे सोयरे संबंधी अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता फारच कमी आहे. कारण सामाजिक न्याय विभागाकडे 4.5 लाख हरकती आलेल्या आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. सध्या हरकतींचा अभ्यास सुरू आहे आणि लवकरच अहवाल सादर करण्यात येणार आहे. हरकती नोंदवण्यासाठी सरकारकडून अधिकचा वेळ देण्यात आल्यामुळे विरोधक सध्या या मुद्द्यावर बोलणार नाहीत अशी सूत्रांची माहिती आहे. तर विशेष अधिवेशनात नेमकं काय होऊ शकतं, सूत्रांकडून काय माहिती उपलब्ध झाली आहे पाहूया. सगळे सोयऱ्यांच्या कुणबी नोंदी संदर्भातील अधिसूचनेचा मुद्दा उद्या येण्याची शक्यता कमीच आहे. सामाजिक न्याय विभागाकडे तब्बल 4.5 लाख हरकती आल्या आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. सध्या हरकतींवर अभ्यास सुरू असून लवकरच अहवाल सादर होणार आहे. तर हरकती नोंदवण्यासाठी सरकार अधिकचा वेळ देणार, विरोधकही या मुद्द्यावर न बोलण्याची शक्यता पाहायला मिळते. दरम्यान विशेष अधिवेशनाच्या आधी उद्या मंत्रिमंडळ बैठक पार पडणार आहे. मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला या बैठकीत मंजुरी दिली जाईल. त्यानंतरच मुख्यमंत्री त्याबाबतचा प्रस्ताव पटलावर मांडतील. मग त्याच प्रस्तावावर दिवसभर सर्वपक्षीय चर्चा होईल आणि ज्याच्या अखेरीस मुख्यमंत्री त्यावर उत्तर देणार आहेत. तर मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण देऊ असं मुख्यमंत्री शिंदे म्हणतायत. तर सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी उद्याच करा अशी मागणी आता मनोज जरांगेंनी केली आहे.
काय असतं, पण त्यांना मर्यादा आहे, तसं समाजाला बी मर्यादा आहे. ज्यांना मोठं केलंय तेच जर आपल्या विरोधात बोलणार असले आमदार महोदय आणि मंत्री महोदय, तर मराठ्यांना सुद्धा त्यांचा विचार करावा लागणार आहे. आपला असून आपल्या मागणीप्रमाणे बोलत नाही आणि वेगळं बोलतो. मराठ्यांना उद्या, मराठ्यांच्या आमदार महोदयांना, मंत्री महोदयांना उद्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनच बोलावं लागणार आहे आणि 50%च्या आतच बोलावं लागणार आहे. ते जर नाही बोलले आणि ते जर 50%च्या वर बोलले तर त्याचा अर्थ असा मराठ्यांनीच मोठं करून हे मराठा विरोधी आहे.
उद्या विशेष अधिवेशन बोलवलंय. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी OBC किंवा इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या कसोटीवर आणि चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासंदर्भात उद्या विशेष अधिवेशन सरकारने घेतलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.